नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. मी आपल्याला आज चकवा नावाची katha कथन करत आहे. सूर्य मावळला, कडूस पडलं, सगळीकडे अंधारून आलं आणि गावात रानात गेलेल्या माणसांचा राबता येण्या जाण्याला सुरू झाला. घराघरातील चुली पेटल्या, शेतात गेलेली माणसं घरी येऊ लागले, जनावर गोठ्याच्या वडीने येऊ लागले. दिवसभर मोकळा असणारा रस्ता आता माणसाने गजबजून गेला. आणि या भरल्या तिन्ही सांजला सोना मावशी आपल्या अंगणातील लिंबाखाली दाडवालांना पदरू लावून उभी होती. घरातून अंगणात आणि अंगणातून लिंबाखाली आणि लिंबाखालून अंगणात आणि अंगणातून घरात अशा तिच्या 56 येजऱ्या झाल्या होत्या. 5 वाजल्यापासून ती येरझाऱ्या घालत होती. आत्तासुद्धा ती अंगणात दाडवालांना पदर लावून उभी होती. चिंतातूर झाली होती, काळजी करत होती आणि मनात नको नको ते विचार तिच्या येत होतं. खरं तर मन हे असं असतं, वैरीने जिंती ते मन चिंती. तशीच तिची अवस्था झाली होती. वारणेवरून येणाऱ्या प्रत्येक वाहनाकडे ती नजर लावून होती. जाकल्याकडे येणारे वारण्यावरून वाहनं तिला पुढे दिसायची, लाईटचा फोकस पडायचा आणि मग ती आतुरतेनं वाट बघायची. आला वाटतं असं तिला वाटायचं आणि ती पुढं जायची आणि वाहन यायचं आणि पुढं निघून जायचं. आत्तासुद्धा तसंच झालं तिचं. आली आली म्हणत एसटी आली आणि भरकन पुढे निघून गेली. काळजीने ती उभी राहिली. तिला काळजी लागून राहिली होती. तिचा मुलगा चंदर काशीगावला भाऊबीजेला बहिणीला आणायला गेला होता. तिच्या मनात विचार आला. तिचं मन पुन्हा पुन्हा बोलू लागलं, कशाला गाडी घेऊन गेला कुणास ठाऊक. मी नको म्हणत होतो, नवी गाडी आहे, नेऊ नकोस. नाही माझं ऐकलं. मालक बी पुन्हा म्हटलं, नेऊन दे, काय होतंय त्याला, एवढी एवढी पोर गाडी चालवतात, उगाचच तू काळजी करतेस काय, ते 2 वर्षाला गाडी चालवतोय, जा रे घेऊन. मग काय, त्याला बी तेवढंच पाहिजे होतं. गाडी घेऊन जा म्हटल्यावर घेतली गाडी, गेला. जायला नको म्हणत नव्हतो मी, एसटीनं जावं. तर मालक म्हटलं, सणावाराची गर्दी असते, एसटी मिळती नाही मिळती, वाहनाचं आपलं वाहन आपल्याजवळ असलं म्हणजे जायला बरं पडतं. आता मी काय बोलणार.
आणि तो बी वर म्हटला, आय उगाच काळजी करू नकोस, 2 वर्ष झालं मी गाडी चालवतोय, जातो मी गाडीनं. आणि गेला गाडीनं. आता 5 वाजता ठेवल्या का तिथे येतो म्हणणारा अजून आला नाही. आता कडूस पडलं, तिन्ही सांज झाली, 7 वाजून गेला असेल, वाट तर किती माणसाने बघावी, अजून आला नाही, काळजी वाटते या म्हणून म्हणतो या, अजून आला नाही बघा. सोना मावशी चंद्रच्या काळजीनं वारपाणी झाली होती. तिच्या मनात नको नको ते विचार येत होतं. होय, आजकाल काय चांगलं आहे बी, किती वाहनं येत्यात जात्यात सडकवरनं, कुठं वाहनाला वाहन थडाकलं म्हणून ॲक्सिडेंट झाला म्हणून कानावर येतंय, कुठं इष्टी उलाटली, कुठं टरकाची पलटी झाली, नको नको ते कानावर येतं या, म्हणून काळजी वाटते ती तिच्या मनाशी बोलत होती. घटकाभर पुन्हा असाच केला. सडकवर माणसं ये जा करत होती आणि त्यात सुंदरा काकू येताना तिला दिसली. सुंदरा काकूलाही सोनामावशी दिसली. सुंदरा काकू मगाशी दुकानला गेली होती. दुकानाहून परत आली तरी बी सोनामावशी तिला तिथेच दिसली, म्हणून ती सडकावरनं पुढं आली आणि सोना मावशीला म्हटली, दिवाण साहेब कावा अंधारात उभा राहिलायसा? मगाशी दुकानाला जाताना बी हायसा आणि आता बी हायसा, आणि एवढं दुचागती का झालासा? काय सांगायचं, चंद्र गेलाय गावाला म्हणून तिची वाट बघतो या. अहो येईल की मग, एवढी वाट बघायची काय काम? अहो गाडीवर गेलाय म्हणून म्हणतो या. गाडीवर गेलाय? गाडीवर कशाला लावून दिला सा? आजकाल गाडीवर जाणं चांगलं आहे का? सुंदरा काकून तिच्या पोटात भीती सोडली, म्हणूनच म्हणतोय गाडीवर गेलाय, 5 वाजता येतो म्हटलाय, अजून आला नाही. गाडीवर कशाला गेला आणि कुठे गेला? काशीगावला गेलाय व. कशाला व? अहो भाऊबीजला संगीताला आणायला गेलाय. भाऊबीजला उद्या, हा उद्या भाऊबीज आहे नव का, म्हणूनच की दिवाळीला आणायला मालक गेलं होतं. तर तिची सासू म्हटली, सुगी सरायचे दिवस आहे, माणूस घावना, कामाचा ढीग पडला या, त्यात पाऊस असा कवा येईल सांगता येत नाही, रापाचा पाऊस, निदान घरातला तरी करल, अजून काय दिवाळीचं केलेलं नाही. मग घरात 2 म्हशी आहेत त्या, जर्शी गाई आहेत त्या, बारकी 2 पोरं आहेत जावची, घरातलं ते ते करल, आम्ही शेतातलं करीन. आणि दिवाळीचं बी अजून काही केलेलं नाही. दिवाळीचं करून झालं की मग भाऊबीजला उद्या भाऊबीज आहे म्हणून लावून देतो आदल्या दिवशी, मग न्यायला या, राहील 4 दिवसांनी येईल. आता त्यांचं तरी काय चुकलं म्हणा. होय की, कामाधिंद्याचे दिवस आहेत. सुंदरा काकू पुढं म्हणाले, गडी माणसं मिळत नाहीत म्हणून ती म्हटली असेल, म्हणून आणाय गेलाय व.
पण अजून आला ना म्हणून काळजी वाटते. येईल, काही काळजी करू नका सा. हां. आणि सुंदरा काकू निघाले. खरं तर या भरल्या तिन्ही सांजेला सोना मावशीला वाटत होतं सुंदरा काकून थोडा वेळ थांबावं, तेवढाच वेळ गेला असता, पण ती तिच्या कामाला निघून गेली आणि पुन्हा सोना मावशी दुचागती होऊन उभं राहिली. तोपर्यंत तातोबा शेतातून दुधाची किटली घेऊन डेअरीला दूध घालून आला. मोकळी किटली घेऊन आत निघाला आणि दारामध्ये अंगणात लिंबाच्या जवळ सोना मावशीला बघून तो म्हटला, काय इथं थांबलीस अंधारात? अव चंद्र अजून आला नाही. अजून आला नाही? होय की, 5 वाजता येतो म्हणून सांगितलं, अजून आला नाही. त्यात तुम्ही सांगणार जा गाडी घेऊन, काय होतं या? मग होईच, काय होती गाडी घेऊन गेला म्हणून? 2 वर्ष झालं तो गाडी चालू होतोय, एवढं काळजी करायचं काय काम आहे? तुम्ही माफ आहे सात कठीण काळजाचं, पण मला सोसणार त्याचं काय? पाताळ उन्हात घालावं आणि धडपं वडावं आणि फाटावं तसं माझं काळीज फाटतंय. एवढं काळीज तुझं पाताळ आहे, जरा ग बस, येईल आता त्यो. हां, तुम्ही माप सांगताय पण मला चैन पडाय नको का? तुम्ही सांगणार आणि तो ऐकणार. वाहनं बघताय ना व, डांबरी रस्त्यावरनं 5-5 मिनिटाला 5-25 वाहन जाता येते. अगं वाहनं जात्यात आणि येत्यात तीच का ते तुझ्यासाठी थांबतील? मग जाणाऱ्याची काळजी नाही काही? अहो होय, सगळ्याची काळजी असते, पण पुढनं येणारा सवनी येतो का, मागणे येणारा सवनी येतो का? मग तुझ्याच लेकाला तेवढं धोका आहे, बाकीच्यांनी धोका नाही. अहो मला एकुलता एक लोक आहे म्हणून काळजी वाटते. तुला एकुलता एक आणि मला एकुलता एक नाही का? तुलाच तेवढी काळजी आहे. अगे या ऑपरेशनाचं खेकटं आल्यापासून प्रत्येकाच्या घरात एका दुसराच पोरगा आहे, त्यांच्या आईबापाने किती काळजी करावी. येईल चल, तुझ्या ह्या अशा वागण्यानंच पोराला घर कोंबडा करून ठेवलंस. इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको, गाडी नेऊ नको. कवा पोरांना बाहेर फिरायचं? तू काय त्याच्या जन्माला पुरणार आहेस? आज ना उद्या त्याला सगळं बघायला लागणार आहे ना व. काळजी करू नको, चला. माप तुम्ही सांगताय सांग, पण मला चैन पडना. असं करा, सोसायटीत जावा आणि तिथनं फोन लावा जावा. अहो फोन नगर मला माहिती नाही ग, बाबू आहे सोसायटीत, त्याला विचारा, तो तिथनंच फोन लावत होता जात कवा बी. होय, चंद्र जायला तिथनं फोन लावायचा. ही धर किटली आणि जात. आणि तातोबा डेरीत गेला. ती वळणार तोपर्यंत भर्रकन लाईटची तिच्याजवळ आली. तिला वाटलं आला वाटतं, पण रस्त्यावर कुत्रं आलं म्हणून ती गाडी साईडला आली. जवळ आलेल्या माणसाला सोनामावशीने ओळखलं. तो कदमाचा बाबासाहेब होता. जवळ आल्यावर, बाबासाहेब तू आहे सूर्यबाळा? होय हो मावशी, मीच आहे. का तात थांबलायसा तुम्ही तिन्ही सांजचं दारात? अहो चंद्र गावाला गेलाय म्हणून थांबलोय. गावाला गेलाय? होय, गाडी घेऊन गेलाय. मग जाऊन दे की, गाडी घेऊन गेला म्हणून काय झालं? एवढी कशाला काळजी करायची? येईल की ते जातो. कवा याचा? तिन्ही सांज टळून गेली, 7:30चा भोंगा झाला. येईल, काळजी करू नका. अव मावशे, आपल्या गावात आता घरटी गाडी आहे, 50-50 गाड्या आहेत त्या, आणि दररोज कोणतर बाहेर जातं आणि येतं. तेव्हा प्रत्येक आईबाप काय पोराची काळजी करत घरात बसतो. तुम्ही माप म्हणतायसा, पण आईचा आतडा आहे, काळजी करू नका. कुठे गेलाय तो? बाबून पुढं विचारलं. काशीगावला गेला या संगीताला आणायचं म्हणून. काशीगावला? बाबासाहेबानं गाडी बंद केली, तोंडातील माव्याची पिचकारी मारली आणि मग म्हणला, काशीगावला गेलाय? होय. पण मावशे, अगं तू मला इस्लामपुरात दिसला. इस्लामपुरात? तिकडं आणि कशाला गेला? यो घोर सप्ती तर दुसरा घोर. 100% मला इस्लामपुरात दिसला बघा. कचेरीजवळ मी पानपट्टीजवळ पान खाईत उभा राहिलो तो पाहुण्यासंग बोलत, तेव्हा मला येताना दिसला. कचेरीकडं पुढे दवाखान्याकडे गेला, मला दिसला तिथं त्यो. मी हाक मारली पण फास्टात होता, गेला. खरं सांगतोयस? खोटं कशाला सांगू? आणि येईल, काळजी करू नका, जावा. म्हणून तोच निघून गेला. हातात ती किटली घेऊन जड पायानं नको नको त्या विचारानं कातर मनाला लागलेली सोना मावशी घरात आली. मधल्या उंबऱ्यावर किटली ठेवली आणि तिथल्या चौकडीजवळ बसली. घटकाभर असाच गेला आणि कोपऱ्यातली पाल चुकचुकायला लागली. तिच्याकडे बघत ती मनात म्हणते, तो आणि काही सांगायला लागली आज बाई वर, काही माझा लेक तेवढा धड येऊ दे. थोडा वेळ निघून गेला आणि तातोबा आला. काय नव लागला का फोन? नाही लागला. का? कवा लागतो कवा नाही लागतो असं होतं या. असं कसं होईल? कायम माझा चंद्र तिथनं फोन लावतोय, कायम लागतोय आणि आताच का लागला नाही? अगं काहीतरी बिघडला असेल फोन. तसं कसं बिघडल? काय म्हणत होता त्यो? त्यो म्हणत होता लाईन लागत नाही. लाईन का लागत नाही? असली कसली लाईन आहे? जाकला आणि काशीगाव एका लाईनीतच आहे ना व. अगं ते तसं नसते कोष्टक, तू जरा ग बस, उगाच माझ्या जीवाला घोर लावू नकोस.
ती लाईन आणि ही लाईन वेगळी आहे. ती आणि कसली लाईन आहे कुणाला ठाऊक. काय म्हणून गेला असेल वायू. किती काळजी करायची. आता तू लई घोर करू नकोस. तू अशी करायला लागल्यावर त्या म्या कसं करायचं? तुमचं माप काळीज घट आहे, पण माझं तुझं पाताळ आहे आणि माझं घट आहे. जरा गप. तर भाक्कन लाईट गेली. लाईट गेल्याबरोबर दोघांच्या मनात पुन्हा नको नको ते विचार येऊ लागलं. हिनं आणि काय सांगितलंय? अहो लाईट का अवचित गेली हो? अगं लाईटनं जाऊ नी काय, येईल की आता. तर भाक्कन लाईट आली. आली वाटतं. तर हुंबऱ्यावर कुत्रं आलं. कुत्रं आत बघायला लागलं. त्यानं अंदाज घेतला आणि फडफडलं. कुत्रं जसं फडफडलं तसा मनामध्ये थोडी तरी पुन्हा अंदिश आल्याला तातोबा कुत्र्याला म्हटला, तू आणि काही नवजून सांगाय आलेस, जातच का नाही? हाड करून त्यानं कुत्र्याला हाणलं. कुत्रं माघारी फिरलं. 2 मिनिटं अशीच निघून गेली आणि अंगणात लाईटचा प्रकाश पडला. भरकन चंद्र इट्टी घेऊन आला. दोघं बी घरातनं उठली, दारात अंगणात आली. तो स्टँडला गाडी लावतोय तोपर्यंतच सोना मावशी म्हटली, का रे बाळा एवढा उशीर? अगं इस्लामपूरला घेत ती आणि कशाला? तेच सांगतोय, जरा थांब, जरा दम काढ, तो काय सांगतोय ते ऐक. तातोबा पुढं म्हणाला, अगं आई कशाला काळजी करतेयास? मग काय इस्लामपूरला कशाला गेलास? तिला दवाखान्यात नेली. हा, आणि दवाखान्यात कशाला नेली? अगं सांग, ऐक, सांगतो ते ऐकून तरी घे. सकाळी तिच्या जरा पोटात दुखायला लागलं, चक्कर यायला लागली, म्हणून तिच्या दिरानं आणि मालकानं तिला इस्लामपुरात ॲडमिट केली. डॉक्टरांनी तपासलं आणि I doctor म्हणालं 3 महिन्याची पोटुशी आहे. काय? होय, तुझी लेक पोटुशी आहे. तातोबा पुढं म्हणाला. तिला आनंद खूप झाला. तो आत आला चंदर, त्याच्या पाठीमागून तातोबा बी आला, मावशी बी आली. बुटाच्या लेस काढता काढता आपल्या आईकडं बघत चंदर म्हणाला, आय औंदा एक तायडी नसली म्हणून भाऊबीजेला काय झालं? अगं पुढच्या वर्षी तुझ्या नातवासकट असणार. तिला आनंदानं भरतं आलं. तिनं चौकटीच्या वर बघितलं. चौकटीच्या वर बाळकृष्णाचा फोटो होता. बाळाच्या कृष्णाच्या हातामध्ये लाडू होता, डोक्यामध्ये मोरपंख होतं आणि हसऱ्या चेहऱ्यानं बाळ समोर बघत होतं. त्या बाळकृष्णाच्या फोटोकडं बघून तिला भरून आलं आणि मनात ते म्हणाले, देवा खरंच नको नको ते माझ्या मनात आलं. उद्याचा दिवस सोन्याचा येणार आहे हे मला तरी कुठं माहिती होतं. धन्यवाद.